माझ्या हरणीला कारभारणीला भूतान झपाटलं.
colors marathi sur nava dhyas nava स्वप्न सुरांचे स्वप्न साऱ्यांचे हे पर्व आता हळूहळू अंतिम टप्प्याकडे येत असताना स्पर्धकांमध्ये देखील चांगलीच चुरस लागलेली दिसतीये. या आठवड्यात श्रावणीने कोणीतरी बोलवा दाजीबाला ही लावणी सादर करत परीक्षक अवधूत गुप्तेची दिलखुलास दाद मिळवली.
ओहो कुणीतरी बोलवा दाजीबाला हो.
तर निहिरा जोशीने यावेळी मंचावर हजेरी लावून सांग ना रे मना हे सुरेख गाणं सादर केलं.
सांग वेदना सांग रे मना.
तर अमोलने माझ्या कारभारणीला भूतारे झपाटलं हे गाणं गाऊन अवधूतकडून शाबासकी मिळवली.
माझ्या हरणीला कारभारणीला भूतान झपाटलं. माझ्या हरणीला कारभारणीला भूतान झपाटलं.
कडक गाणं झालं, कडक कडक म्हणजे एक नंबर.
तर दोन स्पर्धकांनी जरा जरा हे सुरेख गाणं सादर केलं.
जरा जरा हसून बोलणे, जरा जरा जादू तुझी,
जरा मनाचे.
तर एका स्पर्धकाने गायलेल्या गाण्याच्या सादरीकरणाने परीक्षक mahesh kale यांनी मंचावर येऊन त्या स्पर्धकाचं कौतुक केलं.
कभी था मेरा भी जीवे सोहणिया जी, चाहे किसी का हो कर जी, जीवे सोहणिया जी, चाहे किसी का हो कर जी.
तर दोन स्पर्धकांनी दाटले रेशमी धुके हे गाणं गायल्यानंतर mahesh kale यांनी खास COMPLIMENT दिली.
खूप छान गायला तुम्ही दोघेही. ते जे पोर्शन्स होते ते खूप ड्रीमी सिक्वेन्स वाटल्यासारखं छान ऐकू येत होतं. समरस होऊन गायलात.
तर एका स्पर्धकाने हा छंद जीवाला लावी पिसे हे गाणं सादर केलं.
हा छंद जीवाला लावी पिसे, हा छंद जीवाला लावी पिसे.
यावेळी आर्या आंबेकर, ऋषिकेश रानडे यांनी देखील एकसो एक गाणी सादर करत सर्वांची मनं जिंकली. आर्याने हृदयात वाजे समथिंग, कितीदा नव्याने ही गाणी गायली.
सारे जग वाटे हॅपनिंग असते सदा मी आता ड्रीमिंग.
हरून जाऊ दोघेही, विरून जाऊ दोघेही.
तर तुम्हाला या स्पर्धकांची ही गाणी कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि sur nava dhyas navaचे सर्व परफॉर्मन्स पाहायला विसरू नका सोमवार ते बुधवार रात्री साडेनऊ वाजता फक्त colors marathiवर. आणि मराठी टेलिव्हिजनचे असेच अपडेट मिळवण्यासाठी पहा आणि सबस्क्राईब करा Rajshri Marathi ShowBuzz.